मारेगाव शहरातून जाणारा Yavatmal वणी चौपदरी हायवेवर गेल्या अनेक महिन्यांपासून मोकाट जनावरे बिनधास्त ठिय्या मांडून बसत असल्यामुळे अपघाताची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मारेगाव नगरपंचायतची नवीन इमारत बनल्यानंतर नगरपंचायत प्रशासनाने कायमस्वरूपी कोंडवाना निर्मिती न केल्याने जनावरांचा बंदोबस्त करण्यास नगरपंचायत प्रशासन अपयशी ठरत असल्यामुळे नगरपंचायत प्रशासनाने कोंडवाना निर्माण करण्याची आवश्यकता आहे. चौपदरी हायवे सोबतच मोकाट जनावरे अनेक प्रभागात रात्रीला मोकळ्या जागेवर आश्रय घेत असल्याने लहान मुलांचा जाता येता धोका निर्माण झाला असून नगरपंचायत समोर रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरांचा मुक्काम असतो. तसेच इमारतीच्या तळमजल्याचा पाण्यापासून बचावासाठी जनावरे थांबत असल्याने अक्षरशः त्या भागात कोठ्याचे स्वरूप आले असून सकाळीच सफाई कर्मचारी नित्यनियमाने त्या भागाची साफसफाई करण्यातच त्यांचा वेळ जातो. या मोकाट जनावरांच्या भीषण समस्येकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन कोंडवाना निर्मिती करून होणाऱ्या संभाव्य अपघात व नागरिकांची सुटका करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. ही माहिती मारेगाव येथून RN न्यूजचे प्रतिनिधी सुदर्शन टेकाव यांनी दिली.